श्री राजूबुवा बीज उत्सव निमित्त प्रथमच घोटी खुर्द भव्य कुस्त्यांचे जंगी मैदान शनिवार दिनांक तेवीस तीन दोन हजार एकोणीस रोजी जंगी कुस्त्यांचे मैदान. प्रथम क्रमांकाचे बक्षीस एक लाख रुपये, द्वितीय क्रमांकाचे बक्षीस पंच्याहत्तर हजार रुपये, तृतीय क्रमांकाचे बक्षीस पन्नास हजार रुपये. तरी कुस्ती शौकीनांनी याचा लाभ घ्यावा. स्थळ घोटी खुर्द, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. आयोजक सचिनदादा कदम, युवा मंच घोटी खुर्द.
स्वाभिमानीकडून स्मिता पाटलांच्या उमेदवारीची चर्चा. काँग्रेस आघाडीच्या स्वाभिमानीला कुणी उमेदवार देतं का उमेदवार? नमस्कार, मी तेजस्विनी खराडे, तुम्ही बघताय vajradhari news. सांगली लोकसभेसाठी स्वाभिमानीकडून राष्ट्रवादीचे नेते R R patil यांच्या कन्या smita ptail यांच्या नावाची चर्चा होते. भाजपाची उमेदवारी विद्यमान खासदार संजय पाटील यांना जाहीर झाली तरी काँग्रेस, राष्ट्रवादी व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा उमेदवार फायनल व्हायला तयार नाही. एखाद्या उपवर तरुणाने लग्नासाठी पोरगी पाहायला जावे आणि पोरींनीच नकार द्यावा अशी तरा आघाडीची झाली आहे. रोज नवी नवी नावे चर्चेत येत आहेत, परत मागे पडतायत. ज्यांच्यासाठी सांगली लोकसभा मतदारसंघ राजू शेट्टींनी मागून घेतला त्या इंद्रजित देशमुखांनी ऐनवेळी लढायला नकार दिल्याचे समजतंय. त्यांच्या नकारानंतर स्वाभिमानीकडून अनेकांची चाचपणी केली गेली, पण बहुतेकांनी लढायला नकारच दिलाय. उत्स्फूर्तपणे लढायला कुणी समोर येताना दिसत नाही. नटसम्राट नाटकामधील आप्पासाहेब गणपतराव बेलवलकरांचा कुणी घर देता का घर हा प्रसिद्ध डायलॉग आठवल्याशिवाय राहत नाही. इथे खासदार राजू शेट्टी व त्यांच्या स्वाभिमानी समोर कुणी उमेदवार देतं का उमेदवार अशी मागणी करायची वेळ आली आहे. त्यामुळे रोज नवी नावे समोर येत आहेत, त्यांचे प्रस्ताव समोर जात आहेत आणि त्यांनी नकार दिला की नावे मागे पडतायत, परत दुसरे नाव चर्चेत येत आहे. कालपासून स्मिता पाटलांच्या नावाची चर्चा सुरू असल्याचं समजतंय, पण त्यांचेही फायनल होताना दिसत नाही. स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी लोकसभा लढवण्याचे घोषित करूनही त्यांच्या नावाचा विचार होताना दिसत नाही. पक्ष संघटनेत कसलेही योगदान नसलेल्या अनेक उपऱ्या उमेदवारांचा विचार केला जातोय, त्यांची मनधरणी केली जातीये, त्यांच्या समोर उमेदवारी करा म्हणून ओटा पसरला जातोय, पण संघटनेच्या काम करणाऱ्या, लाठ्या काठ्या खाणाऱ्या व तुरुंगात जाणाऱ्या महेश खराड्यांसारख्या संघटनेच्या माणसाला उमेदवारी का दिली जात नाही असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी पाहत राहा vajradhari news. धन्यवाद.